आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे आणि गोरगरिबांना ही दिवाळी उत्तम प्रकारे साजरी करता यावी यासाठी बदलापूर पश्चिम येथील आदिवासी वाडीमध्ये डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या माध्यमातून गोरगरीब आदिवासी बांधवांना या ठिकाणी अन्नदाता शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय. आपण बघितलं तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून या ठिकाणी बदलापूर पश्चिम येथील आदिवासी वाडीवर आदिवासी बांधवांना आनंदाचा शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय. आपण आज बघितलं तर अनेक असे बांधव ठिकाणी वास्तव्यास आहेत. 50पेक्षा जास्त आदिवासी बांधवांची घरे या ठिकाणी आहेत आणि त्यांची दिवाळी गोड होण्यासाठी या ठिकाणी अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा अन्नदाता शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय. आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी अन्नदाता शिधा ही योजना सुरू करण्यात आली होती, परंतु शासनाच्या माध्यमातून अघोषितपणे हा शिधा अचानकपणे बंद करण्यात आला आणि त्यानंतर या ठिकाणी अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून स्वखर्चातून या ठिकाणी
या ठिकाणी आपण बघत
अन्नदाता शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय.
यामध्ये आपण बघत असाल, तेल असू द्यात, पोहे असू द्यात, रवा असू द्यात,
या ठिकाणी
शेंगदाणे असू द्यात,
विविध पदार्थ या ठिकाणी या शिध्यामध्ये अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना या ठिकाणी देण्यात येत आहेत.
आपण सुरुवात करूयात वाटपाला.
या ठिकाणी डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनचे पदाधिकारी असू द्यात किंवा आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी असू द्यात, या ठिकाणी आदिवासी बांधवांना या ठिकाणी
या रूम नंबर 1.
अन्नदाता शिधा वाटप करण्यात येतोय.
प्रत्येक परिवारातील एका सदस्याला जी आहे ही शारदाची शिधा.
गेले 3 वर्षांपासून शासनाच्या माध्यमातून आनंदाचा शिधा ही योजना सुरू करण्यात आली. आदिवासी बांधवांना याचा फायदा होण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली, परंतु गेले 2 सन तर बघितले तर हा आनंदाचा शिधा शासनाच्या माध्यमातून जो देण्यात येत होता तो देण्यात आला नाही आणि त्यानंतर आज निषेध आंदोलन देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून करण्यात आला. रेशनिंग अधिकाऱ्यांना शिधा भेट देऊन त्यांचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यात आला आणि त्यानंतर आज आत्ता जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब आदिवासी बांधवांना शारदाचा शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय. अनेक आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तेल असू द्या, साखर असू द्या, डाळ असू द्यात, असे विविध 5 पदार्थ या ठिकाणी त्या शिद्याच्या याच्यामध्ये आहेत. मोबाईल आणि अविनाश देशमुख असू द्यात, दक्षता तांबे शिवसेना पक्षाच्या यांची देखील प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आहे आणि त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अनेक आदिवासी बांधवांना हा शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय. पॅन कर.
बदलापूर पश्चिम येथील तलावाजवळील जी आदिवासी वाडी आहे त्या ठिकाणी हा
आदिवासी बांधवांना नेहमीच वंचित
अन्नदाता शिधा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय.
यांना
उत्तम प्रकारे त्यांना दिवाळी सण साजरा करता यावा यासाठी हा शिधा या ठिकाणी त्यांना वाटप करण्यात येतोय.
स्वातंत्र्याच्या 79 वर्षानंतर देखील अशा प्रकारे त्यांना एका समूहात ठेवलं गेलेलं आहे आणि त्या गोष्टीला कुठेतरी लक्षात घेत जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या वतीने जे आहे ते चेहऱ्यावरती आनंद झोकून त्यांना दिवाळी जी आहे ती साजरी करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी यांच्या वतीने एकंदरीतच जितेंद्र आव्हाड
यामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 7 साहित्य आहेत. दिवाळीचा फराळ आपण बघतो, 7 साहित्य आहेत, आणि सगळ्याच गोष्टी शेंगदाणे असू द्या, सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अनेक महिला आहेत.
आदिवासी बांधवांची दिवाळी या ठिकाणी गोड होण्यासाठी अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून हा शिधा भेट देऊन या ठिकाणी प्रयत्न करण्यात येतोय.
उत्साहाचा सण कुठेतरी आपल्या सणाचा आनंद वाढवण्यासाठी किंवा एकंदरीतच पाहू शकतो आपण की या प्रकारचा उपक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे आणि उत्तम प्रकारे त्यांची दिवाळी या ठिकाणी साजरी होणार आहे या किटमुळे.
आपण प्रतिक्रिया देखील जाणून घेऊयात की त्यांचं याबाबत काय मत असणार आहे. प्रतिक्रिया देखील जाणून घेऊयात की इथे आणा.
प्रीतमजी वानखेडे यांच्या सुद्धा हस्ते आपण बघत असाल वाटप होत
या ठिकाणी अविनाश देशमुख असतील, प्रीतम वानखेडे असतील, याचबरोबर या ठिकाणी अनेक महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
दिसलं पाहिजे. काय झालं? असू दे, असू दे, आपलं काय. बरं बरं बरं.
शारदाचा शिधा या ठिकाणी गरजू लोकांना आपण वाटण्यात आलेलं आहे. काय नेमकी संकल्पना आणि काय सांगाल?
संकल्पना आहे, डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असतो. आताच एक महिन्यापूर्वी जवळपास बदलापूर शहरातील आणि ईस्टला आणि वेस्टमध्ये जेवढे पोलीस आहेत त्यांची शारीरिक चाचणी आम्ही केलेली होती आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून. आता काही दिवसापूर्वी शेतकऱ्याला कर्जमाफी त्याच फाउंडेशनच्या माध्यमातून झालेली आहे. लातूरला आम्ही जेव्हा गेलो होतो एका शेतकऱ्याचं कर्ज माफी आम्ही केली होती. आणि आज दिवाळीच्या मुहूर्तावरती इथं जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या काही दिवसापूर्वी त्यांच्या घरात हा तलाव ओव्हरफ्लो होऊन त्यांच्या घरात पाणी गेलं होतं. आजही तुम्ही इथल्या आदिवासी वस्तूची माहिती घेत असाल, तुम्ही बघत असाल तर भीषण वास्तव आहे. सरकार कर्जमाफी करत नाही. सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राला काही कुठल्याच प्रकारचं मदत मिळेल असं प्रयत्न करत नाही आहे. महाराष्ट्रात भीषण परिस्थिती पूरग्रस्तांची आहे, शेतकऱ्यांची आहे, कामगारांची आहे. या धर्तीवरती डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून या आदिवासी वस्तीच्या दिवाळी साजरी व्हावी या उद्देशानं आम्ही त्यांना दिवाळीचं एक गिफ्ट दिलेलं आहे, ज्याला आपण एक पॉकेट म्हणतो. त्यामध्ये आम्ही त्यांना साखर दिलेली आहे, रवा दिलेला आहे, शेंगदाणे दिले आहे, तेल, डालडा, पोहे आणि साखरेची पिट्टी अशा प्रकार 7 वस्तूचं जिन्नस आम्ही त्यांना इथं आदिवासी लोकांना दिलेलं आहे, जेणेकरून त्यांच्या दिवाळीच्या म्हणजे सुखाचे काही दिवस आहेत त्यांच्यावरती फुंकर मारण्याचा प्रयत्न आम्ही आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून इथं केलेला आहे.
अर्थात यापूर्वी तुम्ही शिधा कार्यालयात सुद्धा निदर्शनं केली, म्हणजे काय कारण होतं?
आनंदाचा कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला पण माहिती आहे, जेव्हा एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी आनंदाचा शिधा हा महाराष्ट्रात चालू केला होता. कुठंतरी एकनाथ शिंदे साहेबांच्या योजनांचा साईड किनार त्यांच्या योजनांना करायचा प्रयत्न सध्या फडणवीसच्या माध्यमातून होत आहे. हे संपूर्ण उभा महाराष्ट्र हे बघताय. एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेली आनंदाचा शिधा फडणवीस साहेबांनी बंद केलेली आहे. त्याच उद्देशाने आम्ही शारदाचा शिधा म्हणजे आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मातोश्रीच्या नावाने शारदाचा शिधा हा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून महाराष्ट्र राज्याने पुन्हा आनंदाचा शिधा ही योजना चालू करावी.
नक्कीच, धन्यवाद दिलेला माहिती एकंदरीत
एकंदरीत आपण बघितलं तर जो शासनाने अन्नदाता शिधा बंद केला होता तोच शिधा पुन्हा सुरू करण्यासाठी अन्नदाता शिधा या ठिकाणी तो शिधा अन्नदाता शिधा पुन्हा सुरू करण्यासाठी शारदाचा शिधा या नावाने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून शारदाचा शिधा या शिधाचं वाटप या ठिकाणी आदिवासी वाडीवर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.